नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचेही लहान मूल किंवा तुमचे बाळ सतत आजारी पडते का? किंवा त्याला सतत सर्दी, खोकला किंवा ताप येतोय का? तर असे का होते व बाळाची इम्युनिटी आपण चांगली कशी ठेवू शकतो याबद्दलच काही माहिती आज जाणून घेऊया. आपल्या मुलांची इम्युनिटी हा आई-बाबा किंवा अगदी घरच्यांसाठीही खूप महत्त्वाचा विषय असतो, कारण आपली मुले खुश तर आपण खुश. तर आपल्या मुलांच्या इम्युनिटी वाढण्यासाठी काही पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत, तेच जाणून घेऊया. पहिला पॉईंट आहे तो म्हणजे झोप, म्हणजेच स्लीप फॉर बूस्टिंग इम्युनिटी. आपल्या मुलांच्या किंवा आपल्या बाळाच्या वयानुसार त्याला योग्य झोप मिळणे हे फार महत्त्वाचे आहे. त्याची झोप योग्य नसेल किंवा पूरक नसेल तर त्याचा परिणाम बाळाच्या आहार आणि त्याच्या वाढीवर होतो. आपली मुले जेव्हा झोपतात तेव्हा त्यांच्या शरीराची रिपेरिंग प्रोसेस सुरू होते आणि हार्मोन्सपासून ते सगळं व्यवस्थित होण्यासाठी झोप ही मदत करते. म्हणून झोप ही महत्त्वाची आहे, त्यामुळेच इम्युनिटीसुद्धा उत्तम राहते. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे हायड्रेशन, म्हणजेच आपल्या मुलांच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण. आपल्या मुलांच्या वयानुसार आणि सीझननुसार योग्य मात्रेत पाणी पिणे हे महत्त्वाचे आहे. शरीरात पाण्याची पातळी उत्तम असेल तर सगळ्या ऑर्गन्सची कामे पण उत्तम होतात आणि हायड्रेशन असले त्यामुळे रोगप्रतिकार क्षमतासुद्धा उत्तम राहते. तिसरा पॉईंट म्हणजे स्वच्छता, म्हणजेच हायजीन. स्वतःची म्हणजेच पालकांची, फॅमिलीची आणि आपल्या मुलांची, बाळांची स्वच्छता ही खूप महत्त्वाची आहे. आपले स्वतःचे घर, आपला परिसर हा स्वच्छ असणे हे लहान मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक वाढीसाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. जसे की आपल्या मोठ्या माणसांना घरातील पसारा पाहून, घाण पाहून तेच वाटते, ते सुद्धा लहान मुलांना वाटते. जेवढी घाण तेवढे आजारपण हे तर आपल्याला माहीतच आहे. शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे आहार, म्हणजेच फूड फॉर इम्युनिटी. योग्य आहार घेणे हे लहान मुलांच्या शरीरासाठी महत्त्वाचे आहे. आपल्या मुलांना पोषक आणि पोटभर आहार मिळाला तर त्यांची पूर्ण वाढ होऊन शरीरात रोगाबरोबर प्रतिकार करण्याची क्षमता देखील वाढते. म्हणूनच सर्व पालकांनी आपल्या पाल्याच्या आहाराकडे विशेष असे लक्ष द्यावे. जर तुमचे लहान मूल किंवा तुमचे बाळ सतत आजारी पडत असेल तर वरील हे चार महत्त्वाचे पॉईंट त्यांच्या रोजच्या दिनचर्येत बरोबर आहेत का नाही हे पालकांनी नक्की तपासून पाहावे. तुमच्या मुलांच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.